शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा, तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं क्लेम टाईप म्हणजे आता क्लेम पेड डिटेल्स, तर आता जे काही नवीन अपडेट आलेलं आहे, तर आता क्लेम टाईप कोणता क्लेम आहे, किती पर्सेंटेज आहे, शेतकऱ्यांचे नाव, फार्मर नेम तुम्हाला ते दिसेल. टोटल अमाऊंट जे की तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत किती रुपये जमा झालेले आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर पेबल जे काही अमाऊंट आहे किती जमा झालेली आहे. त्यानंतर क्लेम स्टेटस, तुमचं स्टेटस काय आहे. त्यानंतर UTR number काय आहे, क्लेम डेट काय आहे, तुमचा अकाउंट नंबर, IFSC code, त्यानंतर payment, farmer name, Aadhaar name, bank details. तर या संदर्भात संपूर्ण माहिती आपण इथं पाहणार आहे की तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही, कशा नवीन अपडेटनुसार चेक करता येणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं टाकायचं आहे पीक विमा, सर्चवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथील प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती क्लिक करा, जे की यामध्ये आता नवीन नवीन अपडेट्स इथं आलेले आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला दाखवेल. तर इथं आता जे काही नवीन मॅनेजमेंट जे काही सिस्टम इथं आलेलं आहे, तर इथून तुम्ही चेक करू शकता जे काही नवीन अपडेट. त्यानंतर इथं आता फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन फॉर फार्मर, त्यानंतर गेस्ट फार्मर दिसेल, तर आपल्याला पहिल्यावरती क्लिक करायचं आहे लॉग इन फॉर फार्मर. 3 डॉटवरती क्लिक करा. मोबाईलची जी काही स्क्रीन आहे डेस्कटॉप साईज इथून करून घ्यायची आहे. त्यानंतर इथं खाली यायचं आहे. तर आता इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाका, कॅप्चा टाका, रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. कॅप्चा देखील तुम्ही इथून चेंज करू शकता. तर इथं कॅप्चा जर तुम्हाला ओळखू येत नसेल तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊ. कॅप्चा आपण इथं टाकलेला आहे. आता ज्या शेतकऱ्यांचा आपल्याला चेक करायचं आहे त्यांचा मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर OTPवरती आपण आता क्लिक करून घेऊया. तर आता आपण आपला मोबाईल नंबर इथं एंटर करून घेऊ. तर इथं OTP सुद्धा देखील आपल्याला आलेला आहे. तर OTP send इथून झालेला आहे आपल्याला. तर OTP आपल्याला आलेला आहे, तर OTP आपण इथं एंटर करून घेऊ. तर OTP देखील आपण इथं टाकलेला आहे. तर इथं जर OTP आलेला नसेल तर तुम्ही रेसेंड OTP देखील करू शकता. सबमिटवरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर असं तुम्हाला दाखवेल जे की 2025 जे काही खरीप. तर इथं आता यामधून तुम्ही 2024चं चेक करू शकता, खरीपचं असेल खरीपचं चेक करू शकता, रब्बीचं असेल रब्बी, यामधील 18 असेल, 19 असेल, 20 असेल, 21 असेल, 22 असेल, 23 असेल, 24 असेल. तर 24वरती सिलेक्ट केलं आपण, तर इथं जर खरीप सिलेक्ट केलं तर यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले. तर आता जे काही तुम्हाला चेक करायचं आहे पैसे कोणत्या खात्यामध्ये, कोणत्या तारखेला, टोटल क्लेम काय, कशामुळे मंजूर झालेला, तर यावरती क्लिक करा.
क्लिक केल्यानंतर इथं आता प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर करून घेतो दाखवण्यासाठी थोडं. तर इथं आता इथं जे की ॲप्लिकेशन नंबर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आहे. तर इथं आता शेतकऱ्यांचे नाव इथं तुम्हाला इथं दिसत असेल, जे की ॲप्लिकेशन नंबर ब्लर केलेला आहे मी. क्लेम टाईप कोणता आहे ते तुम्हाला इथे दाखवेल. क्रॉप जे काही लॉस पर्सेंटेज किती आहे, 70 आहे, 58 आहे, 40 आहे, त्यानंतर इथं 50 आहे. तर इकडं आपण असं ड्रॅग करून घेऊया. तर इथं आपण जे काही ड्रॅग इथं केलेलं आहे, तर इथं आपल्याला जे काही दाखवलेलं आहे आता टक्केवारी, जे काही अमाऊंट इथं दाखवलेली आहे 4297.96 पैसे, 517, 1906, 434.35 पैसे जे की इथं अमाऊंट जे काही खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर इथं प्लेबल अमाऊंट जे की तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे आहे. तर किती किती रुपये खात्यामध्ये इथं जमा झालेले आहे, क्लेम कितीचं झालेलं आहे, टोटल क्लेम किती आहे, त्यानंतर बेनिफिशरी जे काही अमाऊंट आहे ते खात्यामध्ये किती जमा झालेले आहे ते तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करून घ्या. त्यानंतर क्लेम स्टेटस काय आहे ते तुमचं इथं तुम्हाला दाखवेल. क्लेम जे काही पेड इथं झालेलं आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. अशा पद्धतीने तुम्ही इथून तुमचा UTR number, खाते क्रमांक, संपूर्ण डिटेल्स तुम्ही देखील इथून चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा झाले की नाही, जे की नवीन अपडेटनुसार. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर अशांनी 14447 तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून सुद्धा देखील तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. त्यानंतर इथं आपण जे काही 2024 सिलेक्ट केलं होतं, 2023 सिलेक्ट करून इथं खरीपचा जमा झाला का रब्बीचा ते तुम्ही देखील इथून चेक करू शकता. तर टोटल क्लेम पेडवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की तुमचे कोणत्या जिल्ह्यांमध्ये, त्याचप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही, खरीप असेल, रब्बी असेल, अग्रमिक असेल. तर ज्यांना कोणाला पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्ही इथून देखील चेक करू शकता. 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. तर सर्व शेतकरी बांधवांनी ज्याने ज्याने पीक विमा भरलेला आहे तर अशांनी कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाले की नाही. GRची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. अधिक माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.